नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वेड हे प्रेमाचे भाग 18. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया विनयला सांगते की बाबा आल्यावर त्यांना मी तुझ्याशी लग्न करणार असल्याचे सांगणार आहे. पण जेव्हा ती घरी जाते तेव्हा तिला कळतं की बाबा 4 दिवसानंतर येणार आहेत. तिची फार निराशा होते. तिला आता बाबा येईपर्यंत वाट पाहावी लागणार होती. बाबा 4 दिवसांनी येणार आहेत हे ती विनयला फोनवर सांगते. विनयलाही वाईट वाटते. आता पाहू पुढे. प्रिया अधीर झाली होती. बाबा कधी एकदाचे येतात आणि मी त्यांना सगळं सांगून मोकळी होते. तिला 4 दिवस वाट पाहावी लागणार होती. विनय देखील तिथे अस्वस्थ झाला होता, पण त्याला इतकी खात्री होती की प्रिया जे म्हणाली आहे ते ती करून दाखवणार. विनय खरं तर अस्वस्थ झाला होता, विचारात होता आणि तितक्यात त्याला त्याच्या खास मित्राचा म्हणजेच अमोलचा फोन आला. अमोल तेथून बोलत होता. काय वहिनी आयुष्यात आली आणि मित्राला विसरला? किती वेळ झालं, मी तुझ्या फोनची वाट पाहत होतो. तो फार अस्वस्थ झाला असल्या कारणाने त्याला खरं तर अमोलशी खूप बोलायचं होतं. तोही तोच विचार करत होता, अमोलला फोन करून घडलेलं सर्व काही सांगावं. तो म्हणाला, अमोल, मी तुलाच फोन करणार होतो. अमोल त्याला चिडवत म्हणाला, बरोबर, आता पहिलं वहिनीशी बोलणार, त्यानंतर माझा नंबर. कधीपासून फोन लावत होतो, तुझा फोन बिझी येत होता. नक्कीच तू प्रिया वहिनीशी बोलत होता. विनय म्हणाला, अमोल, तुझ्यापासून काय लपवायचं? तू तर माझा जीव की प्राण आहेस. तुझ्यापासून कोणतीही गोष्ट कधीच लपवली नाही. अमोल, मी प्रियाशीच बोलत होतो. आज मी प्रियाला भेटायला गेलो होतो आणि आज मी नेहाविषयी मी सगळं तिला सांगितलं. तिने माझ्या प्रेमाचा स्वीकार केला. अमोल हे ऐकून फार खुश झाला. तो म्हणाला, वा, किती छान विनय, मला माहीत होतं प्रिया तुझ्या प्रेमाचा स्वीकार नक्कीच करणार. तिच्या डोळ्यातलं प्रेम खरं होतं आणि हे मी नेहमी पाहायचो. खरंच खूप छान झालं. मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. विनय म्हणाला, अमोल, खुश तर मी आहे, पण. अमोल म्हणाला, पण काय? विनयचा बोलत असताना कंठ दाटून आला होता. तो म्हणाला, अमोल, प्रियाने माझ्या प्रेमाचा स्वीकार केला आहे, पण एक प्रॉब्लेम झाला आहे. तिच्या लहानपणीच्या मित्राने तिला लग्नासाठी मागणी घातली आहे. तिचे आई वडील त्यासाठी फार खुश आहेत, पण ती नाही. तिने वेळ मागितला आहे. ती मला म्हणाली आहे की मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. हे सारं ऐकून अमोलला थोडी चिंता वाटली.
अरे हे काय मध्येच होऊन बसलं? सगळं काही व्यवस्थित सुरू असताना हा मित्र कशाला मध्ये? आत्ताच काय त्याने लग्नाची मागणी घालायची गरज होती? विनय पुढे बोलू लागला. अमोल, तेच तर, बघ ना, प्रियाने माझ्या प्रेमाचा स्वीकार केला आहे, पण आता हे वेगळंच प्रकरण मध्ये आलं. सगळं सहज का नाही होत? म्हणजे खऱ्या प्रेमाला किती परीक्षा द्यावी लागते? हे काय असं होत आहे समजत नाही. मला खरं तर फार चिंता वाटते. अमोल, मला तुला गमवायचं नाहीये. मी नाही राहू शकत प्रियाशिवाय. अमोल म्हणाला. विनय, तू इतकी काळजी करू नको. प्रिया म्हणाली आहे ना, ती तिच्या वडिलांशी बोलेन करून. विनय म्हणाला. पण बघ ना, तिचे वडील उद्या येणार होते आणि आता ते 4 दिवसानंतर येणार आहे. म्हणजे 4 दिवस आता थांबावं लागणार. काय माहीत, मनामध्ये माझ्या एक भीती बसली आहे. काही अघटित तर नाही घडणार ना? म्हणजे जसा प्रिया आणि मी विचार करत आहोत तसंच घडेल ना? बरं होईल. खूप विचार येत आहेत मनात, खूपच टेन्शन आलं आहे. मला ना काही सुचतच नाही बघ. मला तिच्यावर विश्वास आहे, खरंच पूर्णपणे विश्वास आहे, पण माहीत नाही का मला एक अनामिक भीती वाटते आहे. खूप दडपण आलं आहे. अमोल त्याला म्हणाला. विनय, तू कसलाही निगेटिव्ह विचार करू नको. बघ, माझं मन इतकंच म्हणतं की प्रिया तुझ्यावर मनापासून प्रेम करते, तू तिच्यावर मनापासून प्रेम करतो, तर सगळं व्यवस्थित होईल. आणि खऱ्या प्रेमाला ही परीक्षा द्यावीच लागते. सहजासहजी असं काहीच मिळत नाही रे. आणि खरं प्रेम तर सहज मिळेल असं तर होतच नाही. बघ, तू काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. विनय त्याला म्हणाला. खरंच सगळं व्यवस्थित होईल ना अमोल? प्रिया माझी होईल ना? ती माझ्या आयुष्यात येईल ना? अमोल म्हणाला. हो, प्रिया तुझ्या आयुष्यात नक्की येईल. मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, तुझ्या प्रेमावर. विनय त्याला म्हणाला. Thanks Amol, तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं, खूप हलकं वाटलं. मला माहीत आहे तू जे बोलतो ते होतच होतं. तू नेहाच्या बाबतीत मला नेहमी सांगायचा, ती तुझ्यावर प्रेम करत नाही, तिच्या पाठी लागू नको. तरी मी ऐकलं नाही आणि शेवटी माझ्या प्रेमावर कितीही विश्वास असला तरी देखील ती मला सोडून गेली. तू बरोबर होता आणि मी चुकीचा होतो. माझं मन मला चुकीचं सांगत होतं. आता देवाकडे हीच प्रार्थना आहे, लवकरात लवकर तिचे वडील येऊ देत आणि सगळं काही मनासारखं घडू दे.
अमोल म्हणाला, तथास्तु विनय, सगळं व्यवस्थित होईल. आता तू निवांत झोप. विनय म्हणाला, हो, तू पण काळजी घे. दोघांनी फोन ठेवला. विनयला अमोलशी बोलून खूप बरं वाटलं. अमोलला देखील विनयशी बोलून छान वाटलं. शेवटी त्याच्या आयुष्यात प्रिया आली होती. तिने विनयच्या प्रेमाचा स्वीकार केला होता. किती दिवस तो खऱ्या प्रेमासाठी तडफडत होता. आज त्याच्या आयुष्यात प्रियाने खऱ्या अर्थाने प्रवेश केला होता. अमोलने डोळे मिटले आणि देवाकडे विनयसाठी हात जोडले. विनय आणि प्रिया एकत्र येऊ देत, त्यांच्यामध्ये कोणतंही संकट आणू नको. सगळं काही दोघांच्या मनाप्रमाणे होऊ दे. तो देवाला जणू काही हात जोडून दोघांच्या भल्यासाठी, दोघांच्या भविष्यासाठी मनापासून प्रार्थना करत होता. अमोलने प्रार्थना केली असली तरी देखील ती प्रार्थना पूर्ण होणार होती का, हे पुढेच कळणार होतं. दोघांच्या नशिबी काय मांडून ठेवलं आहे, सगळं काही त्यांनी ठरवल्याप्रमाणे होणार होतं, काहीमध्ये अडचण येणार होती, हे कोणालाही माहीत नव्हतं. पण एक मात्र माहीत होतं, प्रिया आणि विनयचं एकमेकांवर मनापासून प्रेम होतं आणि दोघेही एकमेकांना सुखदुःखात जे वचन दिलं होतं ते पूर्ण करणार होते. दोघांच्याही एका डोळ्यात हसू होते आणि एका डोळ्यात आसू होते. दोघांचा मिलाफ काही औरच होता. एकमेकांना मनापासून स्वीकारलं होतं. शरीराने जरी ते विभिन्न असले तरी मनाने ते एकरूप झाले होते. विनय प्रियाच्या आठवणीत झोपून गेला, पण त्यानेही देवाचे मनोमन आभार मानले. आता सगळं व्यवस्थित होईल हा विचार करून तो झोपी गेला. प्रियाला देखील विनयच्या विचारात कधी झोप लागली ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी विनय ऑफिसला गेला. प्रियाची फार आतुरतेने वाट बघत होता. त्याची नजर प्रियाला शोधत होती. त्याने प्रियाला फोन लावला. तिने काही फोन उचलला नाही. तो केतकीकडे गेला आणि प्रिया फोन उचलत नाही हे सांगितले. तिने देखील तिला फोन लावला, पण तिने फोन उचलला नाही. त्याचे मन फारच अस्वस्थ होत होतं. काल रात्री तिच्याशी बोलणं झालं होतं, आज फोन का उचलत नाही? 4 वेळा फोन करून देखील तिने उचलला नाही. त्याला तिची काळजी वाटू लागली. काल त्याचं मन असंही म्हणत होतं, काही अघटित तर नाही घडणार ना? कालपर्यंत प्रिया व्यवस्थित बोलत होती आणि आज फोन का नाही उचलत? खऱ्या प्रेमाला परीक्षा द्यावी लागते आणि विनयला आणि प्रियाला ही खरी परीक्षा द्यावी लागणार होती का? काही घडलं होतं का?
की काय कारण होतं प्रिया फोन उचलत नव्हती. क्रमश. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. भाग आवडल्यास एक लाईक जरूर द्या. कथालेखन आणि abhivachan अश्विनी कुणाल ओगले. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे.